devendra fadanvis असं म्हणाले होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा, आणि त्या गोष्टीवरून आता महायुतीमध्ये मतभेद झालेले आहेत. ajit pawar हे कर्जमाफीसाठी विरोध करत आहेत तर भाजप हे आग्रही आहे. संपूर्ण प्रकरण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. Ajit पवारांनी मागे एक स्टेटमेंट केलं होतं, ते तुम्ही बघितलं होतं की मी दिलंय का आश्वासन, माझ्या कुठल्या भाषणात तुला आश्वासन दिसलंय का, मग कर्जमाफी होणार नाही. त्यानंतर हसन मुश्रीफ यांनी सुद्धा त्याची खिल्ली उडवली होती की आम्ही पुढच्या 5 वर्षामध्ये देऊ. परंतु महत्वाची बाब म्हणजे त्या ठिकाणी भाजप हे कर्जमाफीसाठी आग्रही आहे. आपल्याला माहिती आहे आधी आता ajit pawar हे सर्व धुडकावून लावतात किंवा ajit pawar खाजगीमध्ये त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये असं म्हणतायत की कर्जमाफी देणं राज्याला परवडणार नाहीये, आपण लाडकी बहीण योजना चालवतो आहोत, 45,000 कोटी रुपयाचा ताण त्याच्यामुळे आहे आणि परत जर कर्जमाफी द्यायची म्हटलं तर तो आर्थिक ताण, आर्थिक भार राज्याच्या तिजोरीवर येणार आहे, त्यामुळे आपल्याला कर्जमाफी देणं परवडणार नाही, अशा पद्धतीचं मत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांचं आहे. परंतु त्यांच्या मताला फारसं मी महत्त्व देत नाही, कारण की सरकारचे बॉस, सरकारचे सुप्रीमो हे देवेंद्र गंगाधर फडणवीस आहेत, ते मुख्यमंत्री आहेत. आपल्याला माहिती आहे महायुतीनं एकत्र येऊन 3 घटक पक्ष एकत्र आले आणि महायुती झाली. त्या महायुतीचे नेते होते तेव्हाचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे. एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वामध्ये ती निवडणूक लढल्या गेली, तो जाहीरनामा तयार झाला, त्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी इतर गोष्टीचा उल्लेख झाला आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान केलं आणि त्या मतदानाचा फायदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीलाही झाला, एकनाथराव शिंदेच्या शिवसेनेलाही झाला आणि भाजपला सुद्धा झाला. त्यामुळं मला लोकमान्य टिळकांचं सेंटेन्स आठवतंय त्यांच्या लहानपणीचं की मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफलं उचलणार नाही, परंतु या ठिकाणी ajit pawar तुम्ही त्या ठिकाणी मतं खाल्लेली आहेत आणि तुम्हाला कर्जमाफी करावी लागेल, तुम्हाला टरफलं उचलावे लागेल, हे तुम्हाला एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सांगतोय. आणि त्या ठिकाणी आता ajit pawar जी भूमिका घेतायत की तो मी नव्हेच, मग हे मतं घेताना तुम्हाला कळायला पाहिजे होतं. हे तुम्हाला निवडणुकीच्या आधी आश्वासन देताना शेतकऱ्याला तुम्ही सरळ सांगायचं होतं, शेतकरी राजा तुला आम्हाला मतदान करायचं तर कर, आम्ही तुला कर्जमाफी देऊ शकत नाही, हे तुम्ही हे असं सांगायला पाहिजे होतं. जर तुमचा विरोध होता तर तो विरोध सुद्धा तुम्ही बोलून दाखवायला पाहिजे होता. परंतु देवेंद्र फडणवीसांवर आमचा विश्वास आहे आणि भाजप अजूनही त्यांच्या शब्दावर ठाम आहे. भाजप हे आग्रही आहे आणि ही TV9 मराठीची बातमी आहे, तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे, त्यामुळे कुठल्या पोकळ वाफा मी तुमच्यासमोर झाडत नाही आहे. आणि मागेही प्रवीण दरेकर साहेब यांनी वक्तव्य केलं होतं की आम्ही अजितदादांशी चर्चा करू आणि त्या चर्चेतनं मार्ग काढू आणि आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, कारण की भाजपनं तो शब्द दिलेला आहे आणि सध्या सरकारचे बॉस हे भाजपचे नेते असलेले devendra fadanvis आहेत. त्यामुळं उपमुख्यमंत्री पद अजितदादांकडे असलेलं हे संविधानिक नाहीये, त्यांच्याकडे जे काय अर्थ खातं आहे किंवा इतर खाते आहेत ते संविधानिक आहेत. त्याच्यामुळं अजितदादांच्या बोलण्याला फारसा अर्थ नाहीये, कारण की सरकारचे प्रमुख हे devendra fadanvis असतात आणि त्यांनी तो शब्द दिलेला आहे आणि ती त्या संदर्भातली आर्थिक तरतूद त्या ठिकाणी करतील.
निवडणूक जिंकण्यासाठी 45 ते 48 हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी खर्च होऊ शकतात, तर एका दाण्याचे 1000 दाणे करणाऱ्या शेतकऱ्यासाठी आणि गेल्या 2-3 वर्षापासून दुष्काळ, आसमानी, सुलतानी असे अनेक संकट, त्याचबरोबर शेतमालाला भाव न मिळणे असे संकट झेलणाऱ्या शेतकऱ्यासाठी सुद्धा आर्थिक तरतूद होऊ शकते. त्यामुळे या महायुतीमध्ये सर्वाधिक आमदार जर कोणाचे असतील तर ते भाजपचे आहेत, मुख्यमंत्री भाजपचा आहे आणि शेतकऱ्याला भाजपकडनं अपेक्षा आहेत आणि ते अजूनही त्यांच्या शब्दावर ठाम आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्वतः शब्द दिलेला आहे, त्यामुळं सातबारा कोरा होणार आहे आणि आपण ही मागणी अशीच रेटत राहणार आहे. karjmafi संदर्भातल्या प्रत्येक अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्याकरता शेती माती संस्कृती करता हे आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर आता महायुतीतला घटक पक्ष असलेले एकनाथराव शिंदे यांची शिवसेना यांचं काय मत आहे, त्यांची जर काही अपडेट आली ते सुद्धा मी तुम्हाला लवकर पोहोचवतो.